सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 56 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. निकी आता आर्यनच्या ऑफिसमधून बाहेर गेली आणि घरी जाऊन तिनं खूप आदळआपट करायला सुरुवात केली. मी इतक्या मोठ्या कंपनीची CEO आणि माझ्याशी असं वागण्याची हिंमत कशी झाली त्या अर्जुन देसाईची? How dare him! कोण समजतो तो स्वतःला? आज मी त्याचं ऐकून घेतलं, पण नंतर कधीच ऐकून घेणार नाही. मी माझे पत्ते ओपन करेल ना तेव्हा हात जोडून माझ्याकडे भीक मागेल तो, असं काहीसं निकी बडबडत होती. आणि तिला खूपच कॉन्फिडन्स होता की ती अर्जुन आणि आर्यनला स्वतःपुढं वाकवू शकेल. आणि इतका वेळ मी वॉशरूममध्ये बंद होती, शी, असं म्हणून ती वॉश घ्यायला गेली. आणि अर्जुन आणि आर्यनसुद्धा घरी आले. तन्वी अर्जुनसाठी कॉफी घेऊन गेली, स्वीटीसुद्धा आर्यनसाठी कॉफी घेऊन गेली. आर्यन बाथरूममध्ये होता आणि बाहेर आला आणि त्यानं बघितलं की स्वीटी कॉफी घेऊन उभा होती. आणि त्यानं तिच्याकडे बघितलं आणि त्याला थोडी अपराधीपणाची भावना जाणवली. सकाळी तिच्याकडे मोबाईल नव्हता तरीही मी तिला बोललो. आणि आता त्याला थोडंसं अपराधी वाटत होतं, कारण दिवसभर अर्जुननं त्याला त्याची जागा दाखवून दिली होती आणि त्याची सगळी अकड गळून पडली होती. अर्जुन इथे नव्हता म्हणून तो जरा जास्तच हुशारपणा करत होता. सेक्रेटरी समजून तिचा बॉस झाला होता आणि घरातसुद्धा आणि ऑफिसमध्ये सुद्धा तिला त्रास देत होता. पण आता ते सगळंच बंद झालं होतं अर्जुनच्या येण्यामुळे. आणि ती म्हणाली, आर्यन तुझी कॉफी. आणि तिला म्हणाला, ठेव, घेतो मी. तो खूप नर्वस आहे हे तिनं बघितलं आणि म्हणाली, आर्यन काय झालं, तू इतका अपसेट का आहेस? आणि आर्यन म्हणाला, काही नाही, प्लीज मला थोडंसं एकटं राहू दे, असं म्हणून त्यानं कॉफी घेतली आणि पित पित विचार करत होता. स्वीटी आता खाली गेली आणि डिनर बनवायच्या तयारीला लागली. आणि तन्वी अर्जुनला म्हणाली, मग अर्जुन सर, इतक्या दिवसांच्या लाँग सुट्टीनंतर ऑफिस अनोळखी वाटलं नाही का? आणि तुझे सगळे एम्प्लॉई, त्यांना कसं वाटलं तुला ऑफिसमध्ये बघून? आणि तुला कसं वाटलं पुन्हा त्या खुर्चीत बसताना? अशी ती त्याची इंटरव्ह्यू घेतल्यासारखी विचारत होती. आणि अर्जुन हसून म्हणाला, बेबी, शिकारी को कभी भी शिकार कैसे की जाती है ये सिखाया नहीं जाता, वो अपने आप आ जाता है. आणि त्यात काही नवीन नसतं त्याच्यासाठी, तसंच मलाही सवय आहे आणि मला काहीच वेगळं नाही वाटलं. आणि एम्प्लॉईंचं म्हणशील तर खुश होते सगळे पुन्हा मला बघून. मग आता डिनर तयार झाला, सगळे डिनर करत होते. आर्यन मात्र गप्प गप्प होता आणि अर्जुन मात्र खूप गप्पा मारत मारत डिनर करत होता. आणि मग स्वीटी म्हणाली, मामा राईस देऊ का?
आणि अर्जुन म्हणाला, बस स्वीटी बेटा, आज खूप दिवसांनी पोटभर जेवलो आणि मला राहू दे, तुझ्या नवऱ्याला विचार, त्याचं लक्ष नाही आज डिनरमध्ये. टायगर, don't वरी, तुझी फ्रेंड वॉशरूममधून निघाली आहे, घरी गेली आहे. आणि तन्वी म्हणाली, वॉशरूममध्ये आणि आर्यनची फ्रेंड कोण बरं? आणि स्वीटी म्हणाली, आतू निकी चोप्रा, सध्या तीच एक फ्रेंड आहे आर्यनची जी खूप चर्चेत आहे आणि दिवसभर न्यूजवर तेच तर दाखवतात. आणि दोघांचा काय संबंध काय संबंध म्हणून मीडिया प्रश्न विचारत आहे. आणि आर्यन रागात म्हणाला, मग विचारू दे ना, जर आमचं तसं काही नाहीच तर कोण काय म्हणतं याला अर्थ नाही, समजलं? आणि अर्जुन म्हणाला, कोण कशाला, तुझ्या बायकोलाच हा प्रश्न पडला आहे की तुझं आणि तिचं नातं काय आहे, हो ना स्वीटी? आणि आर्यन तिच्याकडे बघून म्हणाला, डॅड, तिला काय समजायचं आहे ते समजू द्या, तिचे हे गैरसमज आजचे नाहीत, फार जुने आहेत, I don't care. आणि अर्जुनसुद्धा म्हणाला, ओके, मग जेव्हा ती पण असं म्हणेल की तुझं काहीही होऊ दे, तिला हवं तसं ती वागणार आणि तीसुद्धा म्हणणार I don't care, हे तुला आवडेल का टायगर? प्रत्येक गोष्टी टीट फॉर टॅट करून जमतं का? कधीतरी दाखवावं लागतं की आपल्यालाही गरज आहे समोरच्या नात्याची, हो ना तनू? आणि तन्वी म्हणाली, हो आर्यन, असं नाही बोलायचं बेटा. आर्यन आता काहीच नाही बोलला, पटकन डिनर करून रूममध्ये गेला. आणि तन्वी चकित होऊन म्हणाली, आता याला काय झालं, असा काय हा मुलगा? आणि अर्जुन हसून म्हणाला, लव जाणे मन, लव झालंय त्याला. आणि तन्वी हसली आणि म्हणाली, अच्छा मग स्वीटी तू पटकन रूममध्ये जा. बहुतेक म्हणूनच त्यानं पटकन इथून एक्झिट घेतली. आणि स्वीटी म्हणाली, आत्तू मी हे सगळं आवरून जाते आणि तो ना त्याच्या कामासाठी गेला असेल. आणि तन्वी तिला आग्रह करत म्हणाली, तुला जा म्हटलं ना तर जा, तो काम करत असला तरी त्याच्यासमोर बस. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी बेटा जा, आम्हा ओल्ड कपलला थोडीशी प्रायव्हसी भेटू दे. आणि स्वीटी हसून ओके म्हणून वर गेली. आणि तिनं बघितलं तर आर्यन तिच्या जागेकडे पाठ करून हाताची घडी घालून झोपला होता. स्वीटी आता तो बोलत नव्हता तरी त्याच्या मागे गेली आणि हळूच त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याचं डोकं दाबायला लागली. त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, स्वीटी हे करायची काही गरज नाही, तू झोप. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू अजूनही चिडलास का माझ्यावर? मी शपथ घेऊन सांगते बेबी, मी नाही त्या निकीवर हल्ला केला आणि इतकं मोठं धाडस मी का करेन?
आणि तरीही आर्यन म्हणाला, स्वीटी, तुझ्या बाबतीत काही काही गोष्टी खऱ्या आहेत आणि काही काही गोष्टी खोट्या आहेत, त्यामुळे मला तुझा अंदाजा येत नाही आणि माझा तुझ्यावर विश्वास बसत नाही आणि जोपर्यंत पूर्ण विश्वास बसत नाही तोपर्यंत आपण दूर राहूया, असं तो तिला निक्षून सांगत म्हणाला. आणि स्वीटीला तर धक्काच बसला. ती म्हणाली, आर्यन तुला कळतंय का तू काय बोलतोस? मी तुझ्यापासून दूर राहायचं आहे का? हे कसं शक्य आहे? आणि आर्यन म्हणाला, का शक्य नाही? एक काम कर, तू ना तुझ्या माहेरी जा आणि आपण नको भेटूया, किंवा मी सोफ्यावर झोपतो, तू इथे झोप. बहुतेक आपण एकमेकांना ब्रेक देत नाही, त्यामुळे सतत क्लॅशेस होतात आणि गोष्टी आणखीन जास्त कॉम्प्लिकेटेड होत आहेत. आपण दोघेही एकमेकांना जास्त वेळ देऊया, दूर राहूया, म्हणजे काहीतरी समजेल. आणि आता हे ऐकलं आणि स्वीटीच्या तर डोळ्यातच पाणी आलं. जो आर्यन तिच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही तो आर्यन हळूहळू तिच्यापासून दूर जात होता. पूर्वी तो तिच्याशिवाय एक मिनिट पण राहत नव्हता. नंतर तो तिच्याशिवाय काही तासभर राहू लागला, नंतर तिच्याशिवाय काही दिवस राहिला आणि आता तर तो माहीत नाही कधीपर्यंत एकमेकांपासून दूर राहू म्हणत होता. आणि हे काय होतंय तिच्या संसारात हे तिला कळेना. कोणाची दृष्ट लागली असं म्हणून ती उठली, किंवा लग्न जुनं होत आलं की असंच होतं का असा तिनं विचार केला आणि बाहेर निघाली. इतक्यात आर्यन तिला म्हणाला, स्वीटी, आणि खबरदार खबरदार जर ही गोष्ट बेडरूमच्या बाहेर गेली तर. आपण दोघे नवरा बायको आहोत हे विसरू नकोस. मॉम आणि डॅडना यातलं काहीच कळता कामा नये. पण खरं सांगायचं तर मला खरंच ब्रेक हवा आहे. माझा निर्णय तुला योग्य वाटतोय का ते सांग मला. आणि याचं टेन्शन, आपल्या दोघांमध्ये जी कंडिशन आहे त्याचं टेन्शन मला तुझ्या घरी आणि माझ्या घरी द्यायचं नाही. पाण्यामध्ये कुणीतरी दगड टाकावा आणि पाणी गढूळ व्हावं असं झालंय सध्या माझ्या मनाचं. प्लीज थोडं शांत होऊ दे त्याला. आणि तुला शपथ आहे माझी, जर तू यातलं काही कुणालाही सांगितलं तर. स्वीटी आता जाग्यावर थांबली आणि तिचे डोळे पुसून म्हणाली, ओके आर्यन, आणि तू झोप इथे, मी झोपते सोफ्यावर, असं म्हणून ती सोफ्यावर झोपली आणि तिनं त्याच्याकडे पाठ केली आणि तिचे अश्रू तिच्या हातावर गळत होते.
आर्यनसुद्धा तिची पर्वा न करता सरळ बेडवर झोपला. आणि आर्यन इतका बेफिकीर तेही तिच्या बाबतीत कधीपासून वागायला लागला हे तिला कळेना. मग आता आणखीन असेच 2-3 दिवस गेले. ऋषी आणि परी त्यांची हनीमून ट्रिप फुल एन्जॉय करत होते. दोघेही एकमेकांच्या मिठीत बसले होते आणि रोमॅन्टिक गप्पा सुरू होत्या. आणि इतक्यात विवेकचा परीला फोन आला. त्यानं विचारलं की ऋषी कसा आहे, तू कशी आहेस आणि ट्रिप कशी सुरू आहे हनीमूनची. परीनं सांगितलं की आम्ही दोघेही ठीक आहोत. आणि विवेक म्हणाला, आणि इकडे येण्याची अजिबात घाई करू नका, तुमचं मन भरेल तेव्हा या. आणि परी म्हणाली, हो डॅड, आणखीन काही दिवस आम्ही राहणार आहोत. आणि तिनं फोन ठेवला. आणि ऋषीला अचानक फोन आला सिंगापूरमध्ये, तेही त्याच्या ऑफिसचा. आणि पुन्हा महत्त्वाचं काम निघालं होतं ऋषीकडे. आता दुसरं काय काम असणार, क्राईम आणि क्रिमिनल याशिवाय ऋषीकडे दुसरी कामं नव्हती. आणि आता त्यानं थोडंसं नाराज होऊनच फोन ठेवला. आणि परी म्हणाली, काय झालं ऋषी, तू नाराज का झाला? आणि ऋषीला तिला कसं सांगावं ते कळेना. तरीही अडखळत अडखळत म्हणाला, परी, ऑफिसवरून फोन होता आणि खूप सिरियस मॅटर आहे आणि मला जावं लागेल. It's urgent baby, please don't angry and don't be a nervous. आणि परी म्हणाली, कधी जावं लागेल? ऋषी म्हणाला, परवापर्यंत बोलावलं आहे. आणि परी आत्ताच उठली, तिनं सरळ दोघांच्याही बॅग भरायला सुरुवात केली. आणि ऋषी म्हणाला, परी हे तू काय करतेस, तुला राग आलाय का माझा? आणि परी म्हणाली, राग नाही बाबा, तुझी अडचण समजून घेते. आणि जर एका डॅशिंग पोलीस ऑफिसरची बायको असून जर त्याची ड्युटी मी नाही समजून घेतली तर तुझी बायको असण्याचा काहीच अर्थ उरत नाही ऋषी. झाला इतका एन्जॉय खूप झाला. आणि तसंही तुझं फर्स्ट लव तुझी ड्युटी आहे आणि मला तुझ्या फर्स्ट लव आणि तुझ्यामध्ये यायचं नाही. आणि नंतर कधीतरी येऊ ना आपण, त्यात काय इतकं. तू पटकन इमर्जन्सी तिकीट बुक कर, आपण निघतोय आत्ताच. आणि हे ऐकलं आणि तिचा समजूतदारपणा बघून ऋषीनं तिला मिठीत घेतली. लगेच इमर्जन्सी तिकीट बुक केलं. काही तासातच ऋषी आणि परी इंडियामध्ये आले सुद्धा. आणि त्या दोघांना बघून विवेक आणि अस्मिता तर चकितच झाले आणि म्हणाले, हे काय, असे अचानक कसे परत आलात? आणि परीनं त्यांना समजावून सांगितलं ऋषीच्या ड्युटीविषयी. आणि आता विवेक किंवा अस्मिता काहीच बोलले नाहीत, कारण त्यांची इतकी जिद्दी, हट्टी आणि अँग्री मुलगी खूप समजदार झाली आहे. एक हेअरपिनसुद्धा तिच्या मनाविरुद्ध घेतलेली तिला चालत नव्हती. आणि आता बघा, चक्क हनीमूनची ट्रिप अर्धवट सोडून ती ऋषीला घेऊन इकडे आली होती आणि ती किती मॅच्युअर झाली आहे हे त्यांना कळालं.
आणि मग असेच दिवस गेले आणि बघता बघता होळी जवळ आली. आर्यन आणि निकीच्या त्या दरम्यान एक दोन मीटिंग पण झाल्या, पण बाहेर झाल्या. तिने तर आता अर्जुनच्या ऑफिसचा धसकाच घेतला होता आणि आता ही मीटिंग करण्यासाठी तिथे येण्यासाठी ती घाबरत होती आणि CEO म्हणून कशी येणार होती गॉड नोज. आता 6-7 दिवसांवर होळी आली. अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू गेट रेडी, तयारी कर होळीची. आरू आणि आर्यनच्या लग्नानंतरची पहिली होळी आहे आणि मुलांना फुल धमाल करू दे आपल्या घरी. अँड बेबी, आपलीसुद्धा फर्स्ट होळी आहे आपल्या मुलांच्या लग्नानंतरची, असं म्हणून त्यांनी अर्जुन सरांनी तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि ती हसायला लागली. तिला टच करण्याचे, किस करण्याचे नुसते बहाणे शोधत असतात अर्जुन सर. आणि तन्वी म्हणाली, हो अर्जुन सर, फर्स्ट होली आहे मुलांची, पण तुमचं काय, तुम्ही काय इतके रोमॅन्टिक होताय? आणि तो म्हणाला, बेबी मी रोमॅन्टिक नसतो तर आपली मुलं रोमॅन्टिक असती का? आफ्टर ऑल माझे जीन्स आहेत त्यांच्यामध्ये, हे विसरू नकोस. <coughs> आणि खूप छान तयारी कर, सगळ्यांनाच बोलाव, खूप दिवस झाले भेटलो नाही मी कोणाला. आणि तन्वी काय लगेच तयार, पदर खोचून कामाला लागली आणि सगळ्यांनीच आपल्या आपल्या गेस्टना, फ्रेंडना इन्व्हाइट करायला सुरुवात केली. आर्यनने सुद्धा त्याच्या फ्रेंडला इन्व्हाइट केलं. निकीसोबत मीटिंगसाठी हॉटेलमध्ये निघाला. दोघांनीही मीटिंग केली आणि इतक्यात स्वीटीचा त्याला फोन आला आणि त्यानं फोन घेतला, पण खूप उदास आवाजात तिच्याशी बोलला. आणि ती म्हणाली, आर्यन डिनरमध्ये काय खाशील, तुझ्यासाठी काय बनवू? आणि आर्यन तिला म्हणाला, माझी काळजी करण्याची गरज नाही आणि हो, आजपासून तू बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपेन. आणि फोन ठेवला. स्वीटी आणि आर्यन आता असेच लांब लांब झोपत होते. आणि आता फक्त इतकाच फरक होणार होता की काही दिवसानंतर आज आर्यननं तिला बेडवर झोपायला सांगितलं आणि तो सोफ्यावर झोपणार होता. आणि हे निकीनं ऐकलं नेमकं आणि तिला फार असुरी आनंद झाला. म्हणजे आर्यन आणि स्वीटी वेगळे वेगळे झोपतात, it's big news. आणि मग त्यानं निकीलासुद्धा होलीसाठी इन्व्हाइट केली आणि ती तिथेच म्हणाली मनातच, मिसेस दिव्या आर्यन देसाई, तू तुझी बॅग पॅक कर आणि घर सोडण्याची तयारी करच, because लग्नानंतरची तुझी पहिली होळी आहे आणि तुझ्या नवऱ्याला पहिला रंग फक्त मी लावणार आणि त्याच्याकडून सुद्धा पहिला रंग मीच लावून घेणार. आणि मग तुझं काय होईल, तू चिडशील आणि घर सोडशील. आणि आता त्याचा फरकसुद्धा आर्यनला पडत नाही. तू गेली काय राहिली काय, तो तुझ्या मागे मागे येतच नाही. How sweet.
ओ वाव, how sweet असं म्हणून ती खुश होत होती. मग मीटिंग संपली, तो घरी गेला. निकीसुद्धा तिच्या घरी निघाली. आता आजही तो असाच सोफ्यावर झोपला होता. इतक्यात त्याचा दरवाजा वाजला. आवाज आला, टायगर दार उघड, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तसं आर्यन आता उठला आणि त्यानं ब्लँकेट बेडवर टाकलं जेणेकरून अर्जुनला काही कळू नये. आणि त्यानं दार उघडलं आणि अर्जुन त्याची नजर अख्ख्या बेडरूमवरून फिरवली आणि आर्यनला म्हणाला, मला बोलायचं आहे. आर्यन म्हणाला, येस डॅड, काही काम होतं का? मला बोलवायचं ना, मी आलो असतो. आणि अर्जुन म्हणाला, हो थोडंसं डिस्कस करायचं होतं म्हणून आलो होतो. आणि त्या दोघांनी बोलायला सुरुवात केली आणि हळूच अर्जुन स्वीटीच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघायचा आणि ती खूप नाराज दिसायची. आता असणारच ना, किती दिवस झाला होता आर्यन आणि ती एकत्र झोपत नव्हते, हातही लावला नव्हता एकमेकांना. आणि अर्जुन मधूनच म्हणाला, स्वीटी बेटा, एनी प्रॉब्लेम? तू इतकी नर्वस का आहेस? आणि स्वीटी म्हणाली, काय नाही मामा, असंच. तरीही अर्जुनची नजर बेडवरच्या दोन ब्लँकेटकडे गेली आणि त्याला कळले की दोघात एक ब्लँकेट नाहीच. आणि त्याला काय समजायचं ते समजलं. आर्यन आणि स्वीटीमध्ये दुरावा वाढतोय हे त्याला कळलं आणि तो गुड नाईट, मी तुम्हाला जास्त डिस्टर्ब करणार नाही असं म्हणून परत गेला आणि विचारच करत राहिला. हे जर असंच सुरू राहिलं तर मग त्या दोघांचं कसं होणार? दोघेही लहान आहेत, म्हणावी अशी मॅच्युरिटी अजून नव्हती त्यांच्यात. नवरा बायकोचं भांडण इतकं जास्त ताणलेलं नसतं, चांगलं नसतं, नाहीतर ते सिरियस होतं. आणि या सगळ्याला कारणीभूत आहे आर्यनचा स्वीटीवरचा अविश्वास. त्याच्या मनात निर्माण केला त्या निकीनं. तिने आर्यनला खूप कन्फ्यूज करून टाकला आणि त्याचाच हा परिणाम आहे. आणि आता पुन्हा अर्जुननं एक फोन उचलला आणि म्हणाला, hello Jay, take a next action. उद्याचा सूर्य तिनं तिच्या घरात बसून नाही तर दुसऱ्याच कुठेतरी बसून बघितला पाहिजे. अँड don't forget, ती आपली गेस्ट आहे आणि तिची खातिरदारी खूप चांगली कर. आणि जय म्हणाला, येस बॉस. आणि मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निकी पबमधून घरी निघाली होती. तिच्या ड्रायव्हरनं गाडी सुरू केली आणि ती मोबाईलमध्ये बघत होती. आणि काही वेळानं तिचं लक्षात आलं की हा रस्ता तिच्या घरी येत नाही. आणि तिनं आजूबाजूला बघितलं तर दुसरीकडेच तिची कार निघाली होती. आणि तिनं ड्रायव्हरला म्हणाली, ड्रायव्हर आपण इकडे कुठे निघालो आहे? आणि तिचा ड्रायव्हर म्हणाला, स्पेशल गेस्ट रूमकडे. आणि तो हसला. निकीला आता काही नाही समजलं आणि ती म्हणाली, म्हणजे नक्की कुठे? आणि तो ड्रायव्हर म्हणाला, मला इतकंच बोलण्याची परमिशन आहे मॅडम, बाकी सगळं तुम्हाला आपोआप समजेल, जस्ट वेट अँड वॉच. आणि आता तिने त्या ड्रायव्हरला स्वतःकडे बघायला लावलं. त्याचा चेहरा आणि आवाज अनोळखी होता आणि निकी घाबरली, कारण तो ड्रायव्हर तिचा नव्हताच. आणि ती त्याला ओरडून म्हणाली, स्टॉप the car, गाडी थांबव, हे काय चालवलं आहे तू, कोण आहेस तू, मला कुठे घेऊन निघालास? आणि ड्रायव्हर म्हणाला, तुझी विश पूर्ण करण्यासाठी.
तू किडनॅप आहेस. आणि आता हे ऐकलं आणि निकी जबरदस्त हादरली. तिला खूप म्हणजे खूप भीती वाटली आणि आत्ता तिनं पहिल्यांदा आर्यनलाच फोन लावला. आर्यन झोपायच्या तयारीत होता. त्यानं फोन बघितला, लगेच फोन घेतला आणि समोरून निकी ओरडत होती, Aryan please help me, Aryan मला कोणीतरी किडनॅप करतंय, आर्यन प्लीज तू लवकर ये. आणि आता आर्यन पुन्हा चकित झाला. तो पटकन जागेवरून उठला आणि खाली पळतच निघाला. इतक्यात त्याला अर्जुन आडवा आला आणि तो अर्जुनला धडकला. अर्जुन म्हणाला, टायगर इतकी काय इमर्जन्सी आहे, तू कुठे पळतोस? आर्यन म्हणाला, डॅड निकीचा फोन होता, तिला कोणीतरी किडनॅप करते, मला गेलं पाहिजे डॅड. आणि अर्जुन म्हणाला, एक मिनिट, तिला कोणीतरी किडनॅप करतं आणि ती फोन करून सांगते आणि तू विश्वास ठेवतोस? म्हणजे किडनॅपर तिच्या हातात फोन देतो आणि म्हणतो, घे मी तुला किडनॅप करतोय, तू अख्ख्या जगाला ओरडून सांग माझा पत्ता. असं कुठं असतं का टायगर, तू तुझ्या डोक्याने विचार कर. आणि आता आर्यन थोडासा जागेवर थांबला आणि म्हणाला, म्हणजे डॅड? अर्जुन म्हणाला, म्हणजे बेटा किडनॅप करायचं झालं तर ते आधी तिची बोलती बंद करतील की नाही, हातपाय बांधणार, तोंड बंद करणार चिकटपट्टी लावून, आणि मग फोनही काढून घेणार, डोळेसुद्धा बांधतात रस्ता ओळखू नये म्हणून. इथे तर तसं काहीच नाही, मग किडनॅप करणं हा काही खेळ आहे का? आणि कोणता किडनॅपर असं करतो तू बोल. आणि आत्ता आर्यनला समजलं, पण तरी पण तो म्हणाला, डॅड मग असं का होतंय? अर्जुन म्हणाला, ते तू बघ, फक्त तुला मी फॅक्ट सांगितली, आता जायचं की नाही तू ठरव. कदाचित ती तुझ्यासोबत प्रँक करत असेल. मागच्या वेळीसुद्धा तिच्यावर हल्ले झाले, ती किडनॅप झाली, पुन्हा आपोआप सगळं नीट झालं आणि तिचे हल्लेखोर किडनॅपर अजून सापडले नाहीत. विचार कर, असं म्हणून अर्जुन निघून गेला. आणि आर्यनने विचार केला आणि पुन्हा बेडरूममध्ये गेला. आणि इकडे निकी पुन्हा आर्यनला फोन करायला लागली. तिला घामाच्या धारा लागल्या होत्या आणि पुन्हा ते फोन करणार इतक्यात तिचा फोन काढून घेतला. तिच्या तोंडावर पट्टी लावली, डोळे बांधले, हातपायसुद्धा बांधले. आणि आत्ता खरं किडनॅपिंग कसं असतं हे निकीला कळलं. आणि अर्जुनला फोन आला की काम झालं बॉस. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, जास्त दम नाही तिच्यात, जास्त त्रास देऊ नका. आणि जय म्हणाला, ओके बॉस. आणि अर्जुन सरांनी फोन ठेवला. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन कुणाशी बोलत होता? आणि अर्जुन सर मनाशीच खूप रहस्यमय हसले, मोबाईल दिला फेकून आणि म्हणाले, नथिंग. आणि ती म्हणाली, तू तर मला काही सांगतच नाहीस, नको बोलू माझ्याशी. आणि अर्जुन सर तिला लाडीगोडी लावत म्हणाले, I like your eyes baby, I like your dance baby, I like your lips baby, असं म्हणून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. आणि तन्वी चिडून म्हणाली, अर्जुन जा तिकडे बदमाश. आणि इकडे आर्यन मात्र पुन्हा सोफ्यावर ब्लँकेट घेऊन झोपला.
आणि स्वीटी आता त्याच्याकडे गेली आणि त्याच्या खांद्याला हात लावून म्हणाली, आर्यन बोल ना माझ्याशी, मला एकदा तरी जवळ घे ना, किती दिवस झाले आर्यन मी तुला मिस करते. आणि आर्यन तशाच रूढ आवाजात म्हणाला, स्वीटी प्लीज तू तुझ्या जागेवर जाऊन झोप, मी थकलोय. स्वीटी आता खूप निराश झाली आणि त्याच्याकडे पाठ करून पोटामध्ये गुडघे घेऊन रडत झोपली होती.